नमस्कार श्रोते हो, मी रुपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक मुक्ती कोण पथे, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. खरे चुकते स्पृशांचेच. काही जण अस्पृश्यांच्या सभेत येऊन मोठ्या तावातावाने स्पृश्यांना शिव्या देतील. काही जण अस्पृश्यांच्या सभेत येऊन मोठ्या आढ्यतेने अस्पृश्यांना सांगतील की बाबांनो, तुम्ही स्वच्छ राहा, शिक्षण घ्या, तुमच्या पायावर उभे राहा वगैरे. खरे म्हटले असता कोण आरोपी असेल तर तो स्पृश्य वर्ग, कोणाचे चुकत असेल तर ते स्पृश्य वर्गाचे. पण त्या स्पृश्य वर्गाची सभा करून त्याची कान उघडणी करतील तर हराम आहे. हिंदू धर्मातच राहून तुम्ही आपला लढा चालू ठेवा, तुम्ही आम्ही मिळून तो यशस्वी करू, असे सांगणाऱ्या सुधारकांना दोन गोष्टींची आठवण करून देणं आवश्यक वाटते. गेल्या महायुद्धात एका अमेरिकन व इंग्लिश माणसामध्ये लढाई संबंध संबंधाने झालेला संवाद माझ्या वाचनात आलेला आहे. तो उद्बोधक असल्या कारणाने त्याचा या प्रसंगी उल्लेख करणं उचित वाटते. संवादाचा विषय लढाई कुठपर्यंत चालू ठेवण्याची या संबंधाने होता. त्या अमेरिकन गृहस्थाच्या प्रश्नाला उत्तर देताना इंग्रज माणसाने मोठ्या तोऱ्याने सांगितले की शेवटचा फ्रेंच माणूस ठार होईपर्यंत आम्ही ही लढाई लढू. हिंदू समाजातील सुधारक जेव्हा असे म्हणतात की स्पृश्यतेचा लढा हा आम्ही शेवटपर्यंत लढू, तेव्हा शेवटचा अस्पृश्य ठार होईपर्यंत आम्हीही लढू असाच त्याचा अर्थ मी तरी निदान करतो. दुसऱ्याने शिर तळ हातावर घेऊन युद्धाला निघणाऱ्या योद्ध्यापासून विजयश्रीची आशा धरणे कितपत रास्त आहे हे ठरवणे तुम्हाला काही अवघड जाऊ नये. आमच्या लढ्यात जर आम्ही मरणार आहोत तर मग भलत्याच ठिकाणी लढा करण्यात काय हशील आहे? हिंदू समाजाची सुधारणा करणं हे आमचे ध्येय नाही, हे आमचे कार्य नाही. आमचे स्वातंत्र्य मिळवणे हे आमचे ध्येय आहे. या पलीकडे आम्हाला कोणत्याही प्रकारचे कर्तव्य नाही. धर्मांतर करून जर आम्हाला आमचे स्वातंत्र्य मिळू शकते तर आम्ही हिंदू समाजाच्या सुधारणेचा लढा काय म्हणून आमच्या अंगावर घ्यावा व त्या लढ्यात आमच्या सामर्थ्याची, शक्तीची व द्रव्याची आहुती काय म्हणून द्यावी? हिंदू समाजाची सुधारणा करणे हा अस्पृश्यता निवारण्याच्या चळवळीतला मुख्य हेतू आहे असा कोणीही आपला गैरसमज करून घेऊ नये. अस्पृश्यता निवारणाच्या चळवळीचा मुख्य हेतू अस्पृश्यांना सामाजिक स्वातंत्र्य मिळवून देणे हाच आहे आणि ते स्वातंत्र्य धर्मांतराशिवाय प्राप्त होणार नाही हेही तितकेच खरे आहे. अस्पृश्यांना समतेची आवश्यकता आहे ही गोष्ट मला मान्य आहे व समतेची प्राप्ती हा खरोखरीच त्यांच्या चळवळीचा एक हेतू आहे.
परंतु ही समता प्राप्त करून घेण्याकरिता त्यांनी हिंदू धर्मात राहिले पाहिजे, नाहीतर समता प्राप्त व्हायची नाही असे कोणालाही म्हणता येणार नाही. समता प्राप्त करून घेण्याचे दोन मार्ग मला दिसतात. हिंदू धर्मात राहून समता मिळवायची किंवा धर्मांतर करून समता मिळवायची. हिंदू धर्मात राहून समता प्राप्त करायची झाल्यास आपल्यातील नुसती शिवाशिव जाऊन जाऊन कार्यभाग होणार नाही. रोटी व्यवहार व बेटी व्यवहार उघडला तरच समानता प्राप्त होऊ शकते. याचाच अर्थ असा की चातुर्वर्ण्याचा बिमोड झाला पाहिजे व ब्राह्मणी धर्माचा विध्वंस झाला पाहिजे. ही गोष्ट शक्य आहे का? ही जर शक्य नसेल तर हिंदू धर्मात राहून समतेच्या वागणुकीची अपेक्षा करणे शहाणपणाचे होईल का? व या प्रयत्नात तुम्हाला यश येईल का? त्या मानाने धर्मांतराचा मार्ग किती सोपा आहे. हिंदू समाज मुसलमान समाजाला समतेने वागवतो, हिंदू समाज ख्रिस्ती समाजाला समतेने वागवतो. अर्थात धर्मांतराने सहजगत्या सामाजिक समता प्राप्त होऊ शकते. हे जर खरे आहे तर मग धर्मांतरासारख्या साध्या सोप्या मार्गाचा तुम्ही अवलंब का करू नये? माझ्या मते धर्मांतराचा मार्ग हा जसा अस्पृश्य लोकांना तसाच हिंदूंनाही सुखाचा होणार आहे. हिंदू धर्मात राहाल तोपर्यंत तुम्हाला त्यांच्याशी शिवाशिवी करिता, पाण्याकरिता, रोटीकरिता, बेटीकरिता भांडण करावे लागेल व जोपर्यंत हे भांडण चालू राहील तोपर्यंत तुमच्यात आणि त्यांच्यात बखेडा माजेल व तुम्ही एकमेकांचे वैरी होऊन राहाल. धर्मांतर केले तर भांडणाचे सर्व मूळच नाहीसे होईल. तुम्हाला त्यांच्या देवळावर हक्क सांगण्याचा काही अधिकार राहणार नाही व जरुरीही राहणार नाही. सहभोजन करा, सहविवाह करा वगैरे सामाजिक हक्कांकरिता भांडण्याचे काही कारण उरणारच नाही. आणि ही भांडणे जर मिटली तर उभयतांमध्ये प्रेम वाढून सलोखा उत्पन्न होईल. आज मुसलमान व ख्रिस्ती समाजाची व हिंदू समाजाची परस्पर स्थिती काय आहे हे पहा. तुमच्याप्रमाणे त्यांच्याशी रोटी व्यवहार करीत नाहीत, बेटी व्यवहार करीत नाहीत असे असताना त्यांच्या आणि हिंदूमध्ये जो आज सलोखा आहे तो तुमच्यात आणि हिंदूत नाही. हा जो फरक आहे त्याचे मुख्य कारण हेच की तुम्ही हिंदू धर्मात राहिल्यामुळे हिंदू समाजाशी सामाजिक व धार्मिक हक्काकरिता तुम्हाला भांडावे लागते. परंतु हिंदू धर्मातून बाहेर गेल्यामुळे त्यांना हिंदू लोकांशी धार्मिक व सामाजिक हक्काकरिता लढा चढवण्याचे कारण पडत नाही. तुमचे असे की हिंदू समाजात त्यांना कोणत्याही प्रकारचे सामाजिक हक्क नसेल, म्हणजे त्याच्याशी रोटी व्यवहार होत नसला व बेटी व्यवहार होत नसला तरी हिंदू समाज त्यांना असमानतेने वागवीत नाही.
धर्मांतराने जर समता प्राप्त होऊ शकते, धर्मांतराने जर हिंदू आणि अस्पृश्य यांच्यामध्ये सलोखा उत्पन्न होऊ शकतो, तर तो समतेचा साधा आणि सुखकर मार्ग अस्पृश्य लोकांनी का स्वीकारू नये? अशा रीतीने पाहिले असताना हा धर्मांतराचा मार्ग खऱ्या स्वातंत्र्यप्रत नेणारा आहे व त्यापासून खरी समता प्राप्त होणार आहे. धर्मांतराचा मार्ग या पळपुटेपणाचा मार्ग नाही, तो एक शहाणपणाचा मार्ग आहे. धर्मांतराच्या आड आणखीन एक बाब उपस्थित करण्यात येते. जातीभेदाला त्रासून धर्मांतर करण्यात काही अर्थ नाही, असा युक्तिवाद काही हिंदू लोक करतात. कोठेही गेला तर तेथे जातीभेद आहेतच. ख्रिस्त्यात गेलात तरी त्यांच्यातही जातीभेद आहेत असे हिंदू लोक सांगतात. दुर्दैवाने ही गोष्ट कबूल करणे प्राप्त आहे की हिंदुस्थानातील अन्य धर्मीय समाजमध्ये सुद्धा जातीभेदाचा शिरकाव झाला आहे. पण या पापाचे धणी हिंदू लोकच आहेत. मुळात हा रोग त्यांच्यातून उद्भवलेला आहे. त्यांचा संसर्ग मग इतर लोकांना झाला आहे ही त्यांच्या दृष्टीने नाईलाजाची गोष्ट आहे. ख्रिस्ती व मुसलमान यांच्यामध्ये जरी जातीभेद असला तरी तो जातीभेद हिंदूतील जातीभेदासारखा आहे असे म्हणणे कोतेपणाचे लक्षण आहे असे म्हणावे लागेल. हिंदूतील जातीभेद व मुसलमान आणि ख्रिस्ती यांच्यातील जातीभेद या दोहोंमध्ये मोठे अंतर आहे. पहिल्या प्रथम ही गोष्ट ध्यानात घेतली पाहिजे की मुसलमान व ख्रिस्ती यांच्यामध्ये जरी जातीभेद असला तरी तो जातीभेद समाजाचे प्रमुख अंग आहे असे कोणालाही म्हणता येणार नाही. तू कोण? याला मी मुसलमान आहे, मी ख्रिस्ती आहे एवढे उत्तर दिले असताना त्या उत्तरावरून सर्वांचे समाधान होते. <clears throat> तुझी जात काय असे विचारण्याची कोणासही आवश्यकता भासत नाही. परंतु कुणीही हिंदूला तू कोण असा प्रश्न विचारला असताना मी हिंदू असे उत्तर त्याने दिले तर तेवढ्याने कोणाचेही समाधान होऊ शकणार नाही. तुझी जात काय असा प्रश्न विचारण्यात येतो व त्याचे उत्तर दिल्याशिवाय कोणालाही त्यांच्या स्थितीचा उगम पडत नाही. यावरून हिंदू समाजातील जातीला कसे प्राधान्य देण्यात आले आहे व मुसलमान व ख्रिस्ती समाजात तिला कसे गौणपद प्राप्त झाले आहे हा मुद्दा आपोआप सिद्ध होऊ शकतो. याशिवाय हिंदूतील व इतरांमधील जातीभेद यामध्ये आणखीनही एक महत्त्वाचा फरक आहे. हिंदूतील जातीभेदाच्या मुळाशी हिंदूंचा धर्म आहे. मुसलमान व ख्रिस्ती यांच्यातील जातीभेदाच्या मुळाशी त्यांचा धर्माचे अधिष्ठान नाही.
हिंदूंनी जातीभेद मोडू असे म्हटले असता त्यांचा धर्म त्यांच्या आड येईल, परंतु ख्रिस्ती व मुसलमान लोकांनी आपल्यातील जातीभेद मोडण्याचा उपक्रम आरंभला तर त्यांचा धर्म त्यांच्या विरुद्ध येऊ शकणार नाही. हिंदूंना धर्मनाश केल्याशिवाय जाती विध्वंस करता येणार नाही. मुसलमान व ख्रिस्ती लोकांना जातीनाश करण्याकरिता धर्मनाश करण्याचे काही कारण नाही. जातीनाशाच्या कामात त्यांचा धर्म त्यांच्या आड येणार नाही. इतकंच नव्हे तर त्यांच्या धर्माचा अशा कार्याला फार मोठा पाठिंबा मिळू शकेल. जातीभेद सर्वत्रच आहे असे जरी कबूल केले तरी हिंदू धर्मातच राहा असा निष्कर्ष त्यांच्यापासून निघू शकत नाही. जातीभेद ही गोष्ट जर अनिष्ट असेल तर ज्या समाजात गेले असताना जातीभेदाची तीव्रता विशेष नाही किंवा ज्या समाजात गेले असताना जातीभेद लवकर, सहज व सुलभतेने मोडता येईल त्या समाजात जा, हाच खरा तर्कशुद्ध सिद्धांत आहे असं मानावे लागेल. नुसत्या धर्मांतराने काय होणार? तुम्ही आपली आर्थिक स्थिती व शैक्षणिक स्थिती सुधारण्याचा प्रयत्न करा असे काही हिंदू लोक सांगत आहेत. या प्रश्नाने आपल्यापैकी काही लोक संभ्रमून जाण्याचा संभव आहे आणि म्हणून त्या प्रश्नाचा विचार करणे मला आवश्यक वाटते. प्रथमतः प्रश्न असा की तुमची आर्थिक व शैक्षणिक स्थिती सुधारण्याचा प्रयत्न कोण करणार आहे? तुम्ही किंवा तुम्हाला जे असा उपदेश करतात ते? जे हिंदू लोक तुम्हाला असा उपदेश करतात ते बोलण्यापलीकडे तुमच्याकडे काही करतील असं मला वाटत नाही व करण्याची त्यांची तयारीही मला दिसत नाही. उलट जो तो हिंदू आपापल्या जातीपुरती दृष्टी ठेवून आपापल्या जातीची आर्थिक स्थिती सुधारण्याकरिता झटत आहे. ब्राह्मण लोक ब्राह्मण बायकांकरिता सुतिकागृहे, ब्राह्मण मुलांकरिता स्कॉलरशिप, ब्राह्मण बेकारांना नोकऱ्या मिळवून देण्याची सोय यामध्ये गुंतले आहेत. सारस्वत तसेच करीत आहेत, कायस्थ करीत आहेत, मराठे तसेच करीत आहेत. जो तो आपल्याकरिता ज्याला कोणी नाही याचा परमेश्वर आणि स्थिती आहे. तुमची उन्नती तुम्हीच करायची, दुसरा दुसरा कोणी तुम्हाला मदत करणार नाही अशी जर खरी स्थिती आहे तर या लोकांच्या म्हणण्याकडे लक्ष देण्यात काय अशील आहे? नुसती दिशाभूल करून का कालक्षेप करण्यापलीकडे यांचा दुसरा काही हेतू दिसत नाही. तुमची स्थिती तुम्ही सुधारायची असेल तर असेल तर या हिंदू लोकांच्या तर्कटाक तर्कटाकांकडे लक्ष देण्याचे कोणालाही काही कारण नाही व त्यांना उपदेश करण्याचा कोणाला काही अधिकारही नाही. तथापि एवढेच सांगून हा प्रश्न सोडून देण्याचा माझा विचार नाही. त्यांचे खंडन करणे मला आवश्यक आहे. धन्यवाद.
श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच लाईक आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.